महाराष्ट्राच्या मच्छीमारांची व्यथा, संस्था अध्यक्ष सहभागीदारीत तलावाचा मोठा ठेका अशानं स्थानिक मच्छीमार कष्टकऱ्यांची सोनेरी पहाट उजाडेल का? महाराष्ट्रातील मच्छीमार बांधव अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे, त्याची सोनेरी पहाट उजाडेल का? हा प्रश्न तरी समोर उभा राहतो आहे. आजचा मच्छीमार हा अनेक समस्या व संकटात सापडलेला आहे. त्यामधून मुक्त होण्याच्या प्रयत्नात तो पुढाऱ्यांकडे पाठपुरवठा करूनही आपले संकट सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याला दाद देताना कोणी दिसत नाहीत. अशी तरी स्थानिक मच्छीमारावर वेळ आली आहे. महाराष्ट्रातील अनेक मच्छीमार व्यावसायिक संस्था ह्या कार्यरत आहेत, पण मच्छीमार संस्थेत स्थानिक मच्छीमारांच सभासद म्हणून संस्थेत समावेशन केलेत का, हे पाहणे गरजेचेच झाले आहे. मित्रांनो, काही संस्थेकडे छोटे तलाव तर काही संस्थेकडे मोठे तलाव आहेत, परंतु काही ठिकाणी मच्छीमार संस्था आहेत पण त्या संस्थेकडे एकही तलाव नाहीत. अशा संस्थेचे सभासद आपली उपजीविका कशी आणि कुठे भागवतात हा विचार कोणी केलात का? आज रोजी काही समाज बांधव कुठलेही मच्छीमार संस्थेचे सभासद नसल्याने ते तलावातील मासेमारीपासून वंचित आहेत. त्यांचा कुणीच विचार केला नाही का आणि कशामुळे हे समजू शकले नाहीत. त्यामुळे काही समाज बांधव नदीपात्रात मासे पकडून मासे विक्रीचा व्यवसाय करतात असे अनेक ठिकाणाहून ऐकण्यास येत आहे. आपली उपजीविका ते दयनीय अवस्थेत भागवत आहेत. अशा लोकांना आज खऱ्या अर्थाने आधाराची गरज आहे. अशा लोकांसाठी स्थानिक मच्छीमारी संस्था अध्यक्ष यांनी लक्ष देऊन त्याचा भविष्याचा विचार करून निर्णय घेणे उचित ठरेल. जे कोणत्याही संस्थेत सभासद नाहीत ते लोक याही परिस्थितीत भोई समाजबांधव मच्छीमारी करण्यासाठी रोजंदारीवर काम करत आहेत. अशांनी न्याय मागायचा तर कुठे आणि कसा हे जाणून घेणे उचित ठरेल. मच्छीमारीवर अवलंबून असणारा समाज बांधव आपले घर, कुटुंब खर्च कसे भागवत असेल हा विचार तरी मनात येत आहे. हा सर्वसामान्य लोकात चर्चेचा विषय होत आहे. मित्रांनो, अशा मच्छीमारांना कोणी नेता न्याय मिळवून देण्यास प्रयत्नशील तरी दिसत नाही असेच म्हणावे लागेल. आज रोजी ज्या मोठ्या हेक्टर तलावावर मच्छीमार संस्था आहेत तेथील स्थानिक मच्छीमारांची दिशाभूल तर कोणी करत नाहीत ना, हे पाहणेही आवश्यक झाले आहे. काही संस्थेत अध्यक्ष, सचिव, खजिनदार.
उद्योजकांकडून मोठी रक्कम मिळवण्याच्या लालसेपायी हात मिळवणी करून तलाव ठेका घेत आहेत का, अशीही शंका येत आहे. याबाबत कोणी काहीच बोलत नाहीत की प्रत्येक सभासदाला भय आहे की आज संस्थेत सभासद आहोत, उद्या सभासद पदावरून काढून टाकले तर काही विचारले तर आहे तेही हक्क मिळणार नाहीत, अशा दबाव तंत्रात मच्छीमार बांधव वावरत आहेत. ही आजची वस्तुस्थिती आहे. ज्या संस्थेचा तलाव ठेका इतर कोणाला दिला जात असेल तेव्हा तेथील मच्छीमार संस्थेच्या अध्यक्षांनी स्थानिक मच्छीमारबाबत कोणते धोरण निश्चित केलेत तेही स्पष्ट करणे उचित ठरेल असे आमचे मत आहे. ज्या मच्छीमार सभासदांनी अध्यक्ष नेत्यांवर विश्वास ठेवून संस्था कायम ठेवली तेच अध्यक्ष नेते स्वतःच्या स्वार्थासाठी स्थानिक मच्छीमारांची फसवणूक तर करत नाहीत ना? तेही दलाली मिळवून हेही पाहणे आवश्यक वाटत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात असे कोणतेच मच्छीमार संघटन नसल्यानेच या दलाल नेते मंडळीचे फावले आहे. जो आवाज उठवेल त्याचे सभासद पद रद्द करायच हेच अनेक ठिकाणाहून ऐकण्यास येत आहे. त्यामुळेच कोणी अध्यक्षांसह कमिटीबाबत कोणी आवाज उठवत नाहीत. यामुळे अध्यक्ष नेत्यांकडून स्थानिक मच्छीमारांची वेळोवेळी फसवणूक होताना दिसत आहे. संस्थेचा सभासद आहे म्हणून संघटन म्हणता येणार नाही, तर ज्या मच्छीमारांचे सभासद पद काही कारणास्तव रद्द केले किंवा आधी कोणत्याच संस्थेचा सभासद नाही पण भोई समाजातील मच्छीमार आहे अशा लोकांचे यासाठीच मच्छीमार संघटन होणे आवश्यक आहे. ही संघटना मच्छीमारावर होणारे अन्याय दूर करेल, त्यांना योग्य न्याय मिळवून देतील. त्यामुळे संस्थेत मच्छीमार वारसहक्क कायम राहील. जर असे झाले नाही तर स्थानिक मच्छीमार हद्दपार होईल आणि मूळचा संस्थानिक पारंपरिक मच्छीमार भोई हा मासेमारीपासून वंचित राहील हे नाकारता येणार नाही. आता तर स्थानिक मच्छीमाराच अस्तित्व मिटणार की काय अशी भीतीदायक परिस्थिती आहे. हे होऊ नयेत म्हणून यासाठी परराज्यातील येणारा मच्छीमार कुठेतरी येणार नाही हे थांबायलाच पाहिजेत, तरच स्थानिक मच्छीमारांच अस्तित्व कायम राहील आणि मच्छीमारांची सोनेरी पहाट उजाडेल. धन्यवाद. गोपाळ धारपवार, मुख्य निरीक्षक, महाराष्ट्र भोई समाज विविध कल्याणकारी मंच, कोकण विभाग. Mobile number 9,83,39,67,950. Samyak Maharashtra न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.